पुणे कारागृह पोलीस भरती दोन हजार पंचवीस म्हणजे आता नऊ एप्रिलला जो पेपर झालेला आहे, नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. आई व मुलगी यांच्या आजच्या वयांची बेरीज साठ वर्ष आहे. पंधरा वर्षानंतर आईचे वय मुलीच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट होईल, तर आई व मुलीचे आजची वये अनुक्रमे किती वर्ष असेल? बघा, प्रश्न दिसताना थोडासा भयंकर दिसतो, पण थोडंसं लॉजिकली आणि शांतपणे विचार केला तर काय काय दिलेलं आहे पहिले ते लिहून घ्या. की मुलगी आणि आई यांच्या वयाची बेरीज दिलेली आहे. इथे लिहितो मी मुलगी, इथे लिहितो आई. ठीक आहे, त्यांचं वय आपल्याला माहिती आहे का? तर आजचं वय माहिती नाही, पण त्यांच्या वयाची बेरीज माहीत नाही. म्हणजे मी जर लिहिलं आजचं वय त्यांचं, तर मुलीचं वय जर मी एक्स मानलं आणि आईचं वय वाय मानलं, तर ह्या दोघांची बेरीज किती यायला पाहिजे? ती येते साठ. मग त्यानंतर काय म्हटलं की पंधरा वर्षानंतर, पंधरा नंतर लिहितो मी डायरेक्ट पंधरा वर्षानंतर. आता मुलीचं वय पंधरा वर्षानंतर किती असणार आहे? आजचं वय जर तिचं एक्स असेल तर पंधरा वर्षानंतर तिचं वय असेल पंधरा एक्स, सॉरी एक्स प्लस पंधरा. आईचं वय किती असणार आहे? वाय प्लस पंधरा. आता काय म्हणणं आहे, पंधरा वर्षानंतर व <clears throat> पंधरा वर्षानंतर आईचे वय मुलीच्या त्यावेळच्या, म्हणजे आईचे वय कोणाचे वय तर आईचे वय मुलीच्या त्यावेळच्या म्हणजे ह्या ह्या वयाच्या किती असणार आहे, त्यावेळच्या दुप्पट होईल. म्हणजेच काय, त्यांना म्हणणं आहे की जे आईचं वय आहे वाय प्लस पंधरा हे आईचं वय आहे, मुलीच्या त्यावेळचं वय, मुलीचं त्यावेळचं वय आहे एक्स प्लस पंधरा. ठीक आहे, एक्स प्लस पंधरा आहे, तर ह्याच्या दुप्पट होईल. ह्याच्या दुप्पट होईल म्हणजेच काय, जर यांना समान करायचं असेल तर ह्याला दोन करावं लागेल, कारण की ह्याच्या दुप्पट हे वय आहे, ह्याच्या दुप्पट हे वय आहे आईचं वय. तर मग ह्याला दोनने गुणल्यानंतर समजा आपण म्हटलं एखादी गोष्ट की चार हे दोनच्या दुप्पट आहे, चार हे दोनच्या दुप्पट आहे, किंवा कोणती एखादी संख्या घ्या, तीस हे पंधराच्या दुप्पट आहे असं समजा, तीस हे पंधराच्या दुप्पट आहे, किंवा किती एखादी घ्या, पंचेचाळीस हे नव्वदच्या दुप्पट, नव्वद ही पंचेचाळीसच्या दुप्पट आहे, पंच नव्वद ही पंचेचाळीसच्या दुप्पट आहे. मग ह्या ज्या संख्या घेतल्या आपण दोन, चार, पंधरा, तीस, तर ह्या काय आहे, या साईडच्या दुप्पट संख्या आहेत, पण ह्याला इक्वल करण्यासाठी ह्या साईडला प्रत्येकाला दोनने गुणावं लागणार. म्हणजेच काय, जी दुप्पट संख्या आहे, जी दुप्पट संख्या आहे त्याच्या जी लहान संख्या आहे तिला दोनने गुणलं तर ती संख्या तुम्हाला इक्वल होतील, म्हणजे बरोबर होतील. तर आता किती येईल, वाय अधिक पंधरा बरोबर ह्या दोनने ह्या एक्सला गुणा, दोन एक्स प्लस ह्या दोनने ह्या पंधराला गुणा, किती येतील तीस. मग इथे आता एक काम करूया, दोन एक्स वजा वाय म्हणजे हा जो प्लसवाला वाय आहे तिकडे पाठवूया आणि हा प्लसवाला तीस तिकडे पाठवूया. म्हणजे इथे ऑलरेडी हे बघा मी काय केलं, इथे पण दोन एक्स होते, हा वाय उचलला आणि तिकडे टाकला, काय झाला, मायनस झाला. मी आता तिकडचं तिकडंच लिहितो, म्हणजे दोन एक्स वजा वाय झाले. ठीक आहे, दोन एक्स वजा वाय. आता हा जो तीस आहे इकडे पाठवला, इथे पंधरा होता, वजा तीस होईल कारण की ते अधिकमध्ये आहे. मग दोन एक्स फक्त मी ह्या साईडला लिहिते, दोन एक्स वजा वाय. ठीक आहे, हा पार्ट फक्त मी इकडे लिहिला.
पंधरातनं तीस जात नाही, मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, तीस वजा पंधरा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह लावायचं. पंधरातनं तीस गेले किंवा तीसनं मधून पंधरा गेले तर पंधरा राहतात, तर वजा पंधरा उत्तर येणार आहे. आता काय करायचं बघा, पहिले तर तुम्हाला आजचं वय भेटलेलं आहे त्यांचं, आणि हे दुसरं तुम्हाला एक फॉर्म इक्वेशन भेटलेलं आहे जे किती वर्षानंतरचं असो, ते तुम्हाला काय आहे इक्वेशनमध्ये व्हॅल्यू ठेवायचे आहे, म्हणजे किमती ठेवायच्या आहे. तर काय बघा, पहिलं पहिलं आहे एक्स अधिक वाय म्हणजे आजचं वय, एक्स अधिक वाय एक्स अधिक वाय बरोबर किती साठ, आणि हे दुसरं इक्वेशन दोन एक्स वजा वाय बरोबर किती वजा पंधरा. मग आता ह्याला जर सॉल्व केलं, ह्याची जर बेरीज केली आपण तर इथे काय होणार आहे, इथे बघा हा मायनस प्लस मायनसच असतो, तर इथे वजा वाय प्लस वाय कॅन्सल होतील, दोन अधिक एक्स म्हणजेच किती तीन एक्स होईल. साठमधनं पंधरा गेले किती राहिले, साठमधनं पंधरा गेले तर इथे राहतील पंचेचाळीस. मग एक्सची किंमत किती भेटणार आहे तुम्हाला, हा जर एक्स इकडे पाठवला, सॉरी हा जर तीन इकडे पाठवला तर हा भागाकारात जातो, मग एक्सची किंमत किती भेटेल पंधरा. मग तुम्हाला मुलीचं वय भेटलं पंधरा, ठीक आहे, मुलीचं वय भेटलं पंधरा, मुलीचं वय किती भेटलं पंधरा. आता ही पंधरा जर ह्याच्यामध्ये ठेवले, ही पंधरा जर ह्याच्यामध्ये ठेवले म्हणजे काय, एक्स अधिक वाय बरोबर साठ, ह्याच्यामध्ये जर पंधरा ही किंमत ठेवली तर ही पंधरा इकडून इकडे पाठवली तर ही वजामध्ये जाणार, कारण की ते अधिकमध्ये आहे. मग वायची किंमत किती येणार, साठमधनं पंधरा गेले पंचेचाळीस राहिले. मग आईचं वय किती येणार आहे तर पंचेचाळीस येईल, तर मुलीचं वय किती येणार आहे पंधरा येईल. ठीक आहे, तर आपण ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न पाठवायचे असतील, काय प्रश्न होता, आई व मुलीच्या आजची वय, आजची वय सांगितली होती एक्स आणि वाय आहे. ठीक आहे, जर तुम्हाला कोणतेही प्रश्न मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथं मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये, अनलिमिटेड टाईम, कोणता व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. आपले व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.